अतिवृष्टीचे आव्हान. तुळजाभवानी नवरात्र महोत्सवात अडीच हजार पोलिसांचा अभेद सुरक्षा कवच. धाराशिव. अतिवृष्टीमुळे धाराशिव जिल्ह्यातील अनेक भागांना मोठा फटका बसलेला असतानाही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या तुळजापूर येथील नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये भाविकांच्या श्रद्धेचा उत्साह टिकून राहावा यासाठी पोलीस प्रशासनाने अभूतपूर्व तयारी केली आहे. मुसळधार पाऊस आणि निसर्गाचे आव्हान स्वीकारून जवळपास पंचवीसशे अडीच हजार पोलिसांचा तगडा बंदोबस्त भाविकांसाठी सुरक्षा कवच बनला आहे. पंचवीसशे पोलिसांची मजबूत फळी, सुरक्षित दर्शनाची हमी. जिल्हा पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम आणि तुळजापूरचे पोलीस उपअधीक्षक निलेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हा विशाल बंदोबस्त अत्यंत प्रभावीपणे राबवला जात आहे. केवळ दोनशे नाही तर अडीच हजार पोलिसांची फौज मंदिर परिसर, प्रमुख रस्ते, पार्किंग व्यवस्था आणि शहरातील गर्दीच्या प्रत्येक कोपऱ्यात तैनात आहे. या बंदोबस्तात पुढील गोष्टींवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. विस्तृत सुरक्षा व्यवस्था. पंचवीसशे पोलिसांमुळे मंदिर परिसर, दर्शन रांगा, प्रमुख रस्ते आणि पार्किंग व्यवस्था यांसारख्या गर्दीच्या ठिकाणांवरील सुरक्षा जास्तीत जास्त वाढवण्यात आली आहे. वाहतूक आणि गर्दी व्यवस्थापन. पावसामुळे निर्माण होणाऱ्या अडचणींवर मात करत वाहतूक सुरळीत ठेवण्यावर आणि दर्शनाच्या रांगेत उत्तम शिस्त राखण्यावर भर दिला जात आहे. सीसीटीव्ही आणि सुरक्षा तपासणी. संपूर्ण शहरावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे बारीक लक्ष ठेवले जात आहे आणि संशयास्पद हालचालींवर नियंत्रण ठेवण्यासाठी कसून सुरक्षा तपासणी सुरू आहे. पाऊस कोसळतोय, पण पोलीस अहोरात्र सज्ज. मुसळधार पाऊस सुरू असतानाही पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आपल्या ड्युटीवर अत्यंत कर्तव्यदक्षतेने आणि अखंडपणे तैनात आहेत. पावसात भिजत त्यांनी भाविकांना सुरक्षित व व्यवस्थित दर्शन मिळावे यासाठी केलेली मेहनत कौतुकास्पद आहे. पोलीस प्रशासनाने भाविकांना स्पष्ट संदेश दिला आहे. भाविकांना कसलीही गैरसोय होणार नाही. सुरक्षिततेची सर्व जबाबदारी पोलीस प्रशासनाने उचलली आहे. भाविकांनी निर्धास्तपणे आई तुळजाभवानीचे दर्शन घ्यावे. धाराशिव पोलिसांच्या या उत्कृष्ट नियोजन आणि कर्तव्यनिष्ठेमुळे अतिवृष्टीच्या संकटातही तुळजापूरचा नवरात्र महोत्सव अखंड, सुरक्षित आणि भक्तिमय वातावरणात पार पडत आहे.